गोदरेज वूड कंपनी विरोधात ग्रामस्थ आक्रमक, स्थानिकांना सामावून घेण्याची मागणी, नावंढे घोडिवली ग्रामस्थांचा उपोषणाचा इशारा. खालापूर तालुक्यातील नावंढे ग्रामपंचायतीच्या हद्दीत सुरू असलेल्या गोदरेज वूड कंपनी विरोधात ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. स्थानिक ग्रामस्थांना विश्वासात न घेता ठराविक लोकांना हाताशी धरून या प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आल्याने नावंढे घोडिवली ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त करत प्रकल्पाच्या कामात स्थानिकांना सामावून घेण्याची मागणी करत उपोषणाचा इशारा दिला आहे. खालापूर तालुक्यातील नावंढे ग्रामपंचायतीच्या हद्दीत गोदरेज वूड या कंपनीचे बंगलो प्रोजेक्ट सुरू आहे. या प्रोजेक्टसाठी स्थानिकांच्या जमिनी घेण्यात आल्या असून प्रकल्पाचे काम सुरू करताना स्थानिक ग्रामस्थांना विश्वासात न घेता ठराविक लोकांना हाताशी धरून या प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आल्याचा आरोप होतोय. या प्रकल्पासाठी माती भराव करून नैसर्गिक नाले, शेताकडे जाणाऱ्या पायवाटा आणि गव्हाण बुजवले जात असल्याने पूरस्थिती निर्माण होण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या प्रकल्पासाठी भूसुरुंगाचा वापर केल्यास घरे आणि मंदिरांना तडे जाण्याची भीती असून पाण्याचे नैसर्गिक स्रोत बुजले जातील असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. प्रकल्पाचे काम करताना सर्व गोष्टींची काळजी घेण्याची मागणी करत नावंढे घोडिवली ग्रामस्थांनी प्रकल्पाच्या कामात स्थानिकांना सामावून घेण्याची मागणी केली असून 7 दिवसात सकारात्मक भूमिका घेतली नाही तर गोदरेज विरोधात ग्रामस्थांनी उपोषणाचा इशारा दिला असून गोदरेज प्रकल्पाचे प्रमुख आणि उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी रामदास हडप, शेखर पिंगळे, अनंत हडप, रोहिदास पिंगळे, अंकुश हडप, गोपीनाथ सोनावणे, प्रकाश पिंगळे, गोपाळ पवार, केशव पिंगळे, शिवाजी पडवकर, अनिल पिंगळे, ज्ञानेश्वर पिंगळे, शिवाजी हडप, राजू भोसले, पुंडलिक पवार, प्रवीण हडप यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.